नमस्कार मित्रांनो, मराठी ट्रेलरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नांची उत्तरे ही कमेंट बॉक्समध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारावर देणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये विचारलेला पहिला प्रश्न आहे की या योजनेमध्ये खूप कागदपत्र असल्याने पैसे सहज मिळणार नाहीत. मित्रांनो, योजना या सरकारी असतात आणि सरकारी योजनेमध्ये योजनांचा फायदा हा लाभार्थ्यालाच होण्यासाठी तो पैसा दुसऱ्या कोणाच्याही हाती न जाता योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचावा हाच सरकारचा मुख्य उद्देश असतो. त्यामुळे कागदपत्रांचा आधार घेऊनच त्याची खात्री केली जाते की या योजनेचा लाभ योग्य उमेदवारालाच मिळतोय ना, म्हणून योग्य कागदपत्र आणि त्याची खातरजमा करण्याच्या दृष्टिकोनातून कागदपत्रांची मागणी ही केली जाते. माझ्या मतदान कार्डवर नावात थोडा चूक आहे, मी सर्व कागदपत्र दिलेली आहेत परंतु माझं काम झालेलं नाही. लक्षात घ्या मॅडम, जर तुमच्या मतदान कार्डामध्ये नावामध्ये बदल असेल तर मतदान कार्ड जोडू नका. जर आपल्याला माहिती आहे की आपले नाव मतदान कार्डावर चुकलं आहे तर मग त्या कार्डाऐवजी दुसरे पर्यायी कागदपत्र जोडा. ज्या कागदपत्रावरती नाव, आपला राहण्याचा पत्ता, जन्मतारीख बरोबर आहे तेच कागदपत्र जोडावीत. पर्यायी कागदपत्रांसाठी खालील व्हिडिओ पाहावा. पुढचा प्रश्न आहे, फॉर्ममध्ये चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झाले आहे, मी फॉर्म परत भरू काय? आपल्याला परत फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. ॲपमध्ये लॉग इन केल्यावर डॅशबोर्डच्या खालच्या बाजूस यापूर्वी भरलेले फॉर्म किंवा अर्ज यावरती क्लिक केल्याने आपण भरलेल्या अर्जाची यादी समोर येईल. त्यात आपण एडिट करू शकता. आता फॉर्म एडिट करणे सोपे झाले असून एक गोष्ट लक्षात ठेवा, फॉर्म फक्त आणि फक्त एकदाच एडिट करता येतो आणि त्यासाठी खालील व्हिडिओ जरूर पहा. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. आता अनेक माता बहिणींचा हा प्रश्न होता की फॉर्म चुकला तर काय होईल? माझा फॉर्म चुकलेला आहे, कागदपत्र चुकीचं जोडलं गेलेलं आहे, कागदपत्र जोडायचं राहिलं आहे, एखादं नाव चुकलेलं आहे, आधार कार्डऐवजी मी रेशन कार्ड जोडलंय, चुकून मी त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला जोडलाय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. कारण आजचा व्हिडिओ असा आहे की जर आपला फॉर्म चुकला असेल, आपल्याला भीती वाटत असेल की माझे 1500 रुपये मला प्रत्येक महिन्याला येणार नाहीत, अशा वेळी आपण काय करावं, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सर्वात प्रथम सर्वांनी लक्षात घ्या, आपल्याला नारी शक्ती दूत ॲप हे ॲप डाउनलोड करायचे आहे. नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून हा फॉर्म भरायचा आहे. अनेक माता भगिनी या ठिकाणी हा फॉर्म भरत आहेत. सेतू सुविधा केंद्रावाले असतील किंवा आपण सर्वजण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट अजूनही चालू झालेली नाही, परंतु ती लवकरच चालू होईल अशी अपेक्षा आहे. या पोर्टलच्या माध्यमातून फॉर्म भरणे अधिक सोयीस्कर आणि सोपे होणार आहे.
चॅनलला यापूर्वी आपण सबस्क्राईबर केलेलं नसेल तर आपण जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक माहिती वेळोवेळी मिळत राहील. नेमका अर्ज चुकला तर आपण काय करायचं? तर हा फॉर्म चुकल्यामुळे किंवा चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झाल्यामुळे माझे पैसे येणार नाहीत का, त्यासाठी काय करायला हवं, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. बाकी सर्वांना आवडला तर सर्वजण लाईक करणारच आहेत. तर मित्रांनो, आपला अर्ज चुकला असेल तर काळजी करू नका, कारण आता नारी शक्ती ॲपमध्ये फॉर्म एडिटचे ऑप्शन आले आहे. त्यामुळे तुम्ही घरी बसल्या तुमचा फॉर्म सहजपणे एडिट करू शकता. आधी आपण भरलेला फॉर्म व्यवस्थित तपासून घ्या. भरलेला अर्ज चुकीचा आहे की बरोबर आहे याची पहिली खात्री करा. त्यात काय चुकलेलं आहे ते पहा. त्यातल्या सगळ्या चुका एकदाच तपासून घ्या. फॉर्ममध्ये सर्व काही बरोबर असेल तर फॉर्म सबमिट करा, अन्यथा त्यामध्ये काही चुकीचं असेल तर त्यामध्ये एडिट या बटनावर क्लिक करून अवश्य तो बदल करून घ्यायचा आहे. तर चला, आता फॉर्म चुकला आहे तर त्यासाठी काय करायचं हे आपण थोडक्यात पाहूया. सर्वप्रथम आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती दूत हे जे ॲप आहे ते पहिलं अपडेट करून घ्या. नारी शक्ती दूत हे ॲप अपडेट केल्यामुळे त्या ॲपमध्ये आलेले नवीन बदल म्हणजे फीचर्स आपल्याला मोबाईलमध्ये सहज अपडेट होतील आणि आपल्याला ते पाहायला मिळतील. जर कोणी म्हणत असेल की आमच्याकडे ऑलरेडी ॲप डाउनलोड आहे तरी सुद्धा हे नारी शक्ती ॲप अपडेट करणे गरजेचं आहे. नारी शक्ती ॲप अपडेट केले नाही तर नवीन बदल त्यामध्ये आपल्याला दिसणार नाहीत. तेव्हा सर्वात अगोदर ॲप अपडेट करून घ्या. ॲप चालू करून आपला नंबर टाका. टर्म आणि कंडिशन या बटनवरती क्लिक करून आपली सहमती दर्शवा. OTP साठी बटनवरती क्लिक करा. OTP आल्यानंतर तो OTP टाकून ॲप चालू करा. आता अत्यंत महत्त्वाचे आणि लक्षात ठेवण्याजोगे, ॲपवर फॉर्म अपडेट ऑप्शन आलेले आहे. फॉर्ममध्ये दुरुस्ती फक्त एकदाच करता येते, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे पहिल्यांदा अर्ज चुकला असेल तर ठीक आहे, परंतु दुसऱ्यांदा अर्ज जर चुकला तर तो अर्ज बाद होणार आहे. परत परत दुरुस्ती किंवा अनेकदा दुरुस्ती या ठिकाणी करता येणं शक्य नाही. तेव्हा जो काही बदल करायचा असेल तो एकदाच करावा लागणार. त्यानंतर हे ऑप्शन आपोआप बंद म्हणजेच लॉक होईल आणि त्यानंतर दुरुस्ती करता येणं शक्य नाही. तर जे काही चुकले असेल ते एकदाच व्यवस्थित बघून घ्या आणि एकदाच सगळ्या दुरुस्ती करा. परत फॉर्म चुकला तर दुरुस्ती करता येणार नाही हे लक्षात घ्या. नवीन अपडेट व्हिडिओ लवकरच येत असून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कधी विसरू नका. जर खरंच फॉर्म चुकला असेल तरच एडिट हा पर्याय वापरा, अन्यथा हा पर्याय वापरू नका.
ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आता आपण नारी शक्ती ॲप ओपन केलं, लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डवरती बॉटमला डाव्या बाजूला म्हणजे खालच्या दिशेला डाव्या बाजूला यापूर्वी केलेले अर्ज हा ऑप्शन दिसला. अर्ज चुकला असेल तर नवीन अर्ज भरू नका. अर्जात चूक झाली असेल तर नवीन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. यापूर्वी भरलेल्या फॉर्म या बटनवरती क्लिक करून आपल्या अर्जाची दुरुस्ती करता येणं आता शक्य झालं आहे. दुरुस्ती एकदाच करता येणार आहे, म्हणून यापूर्वी भरलेल्या अर्जाला क्लिक करून भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करायची आहे त्या ठिकाणी जाऊन आपण ती दुरुस्ती करू शकतो. काही लोक अर्ज चुकला की नवीन अर्ज भरतात, तर तसं करू नका. यापूर्वी भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करा, अन्यथा दोन्ही अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. यापूर्वी भरलेले अर्ज याला क्लिक करून आपल्याला जेवढा भरलेला आहे, जेवढं चुकीचं आहे तेवढंच त्याला बरोबर करून घ्या, बाकीचं आहे तसं ठेवा. याचा अर्थ असा की एका ॲपवरून आपण कितीही फॉर्म भरू शकतो, कारण या ठिकाणी प्रत्येक अर्जाला एक नवीन मोबाईल आणि नवीन ॲप डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही. एकदा ॲप डाउनलोड केला की तुम्ही त्या ॲपवरून अनेक फॉर्म भरू शकता. तर लक्षात ठेवा, तुम्ही कितीही अर्ज एकाच मोबाईलद्वारे भरू शकता. तर पहिली गोष्ट ही की आपण एकाच मोबाईलमधून कितीही फॉर्म भरू शकता आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, कितीही चुकलेले फॉर्म आपण दुरुस्त करू शकता, फक्त दुरुस्ती ही एकदाच होते. ॲपद्वारे फॉर्म दुरुस्त करताना ॲपमध्ये खालच्या बाजूला यापूर्वी भरलेले अर्ज या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर आपण भरलेल्या फॉर्मची यादी दिसते. त्यामध्ये एडिट नावाचे ऑप्शन आहे. SMS verification done बटनच्या बाजूला ॲपच्या वरच्या बाजूला आहे. यामध्ये फॉर्मवर क्लिक केल्यावर समोर पूर्ण डॅशबोर्ड दिसतो आणि त्याच खाली मेसेज पण येतो. हाच मेसेज त्यामध्ये सांगितलेला आहे. भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. समजून घ्या, आपल्याला एकदाच बदल करता येत असल्याची चुकलेली सगळी दुरुस्ती एकदाच करून घ्यावी लागणार आहे. जे काही चुकलं असेल ते सगळे एकदाच दुरुस्त करून घ्यावे. पुन्हा दुरुस्तीची संधी नसल्याने एकदाच बदल करणे अनिवार्य आहे. कुणाचं नाव चुकलंय, कुणाचा मोबाईल नंबर चुकलाय, कुणाचं रेशन कार्ड चुकलंय, कुणाचं आधार कार्ड चुकलंय, कुणाचा आधार कार्डचा नंबर चुकलाय, कुणाचे डॉक्युमेंट चुकीच्या ठिकाणी अपलोड झालेत, कुणाचे इतर कागदपत्र राहिलेत, कुणाची बँक डिटेल्स चुकलेली आहे, कुणाचं बँक खाता नंबर चुकलेला आहे, कुणाचा पत्ता चुकलाय, कुणाच्या वडिलांच्या ऐवजी पती आणि पतीच्या ऐवजी वडील असं काहीतरी चुकलंय. सगळं बदला, परंतु चुकलेला फॉर्म दुरुस्तीसाठी एकच चान्स आहे हे मात्र लक्षात ठेवा. या सगळ्या गोंधळात एक गोष्ट लक्षात ठेवा की लाभार्थी हा महाराष्ट्राचा 15 वर्षापूर्वीचा रहिवाशीच हवा. रहिवाशी प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे केशरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड सबमिट करणे अनिवार्य आहे. ज्या महिला दुसऱ्या राज्यातून आलेल्या आहेत परंतु त्यांचे महाराष्ट्रातील पुरुषासोबत लग्न झालेले आहे, त्यांनी मात्र लग्नाचे प्रमाणपत्र किंवा आपल्या पतीचे इतर कागदपत्र सबमिट करायचे आहेत. अर्थात पती महाराष्ट्राचा 15 वर्षापूर्वीचाच रहिवासी असायला हवा. नवीन लग्न झालेल्या महिलेला मॅरेज सर्टिफिकेट जोडणं गरजेचं आहे.
परराज्यातून विवाह करून आलेल्या महिलांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. अपलोड केलेली कागदपत्रे जर त्यावर लाल रंगाची गुणाकाराची फुल्ली असेल म्हणजे एक्स मार्क असेल तर ते कागदपत्र पुन्हा अपलोड करा. लाल रंगाची फुल्ली याचा अर्थ हे कागदपत्र तुम्ही व्यवस्थित अपलोड केलेलं नाही, लक्षात ठेवा. अपलोड करण्यापूर्वी Aadhaar card, PAN card, ration card किंवा इतर कागदपत्रे अपलोड करण्याच्यासाठी प्रत्येकी एकच ऑप्शन असल्याने फ्रंट साईड आणि बॅक साईड म्हणजे पुढील बाजू आणि मागील बाजू या दोन्ही बाजू एकत्र करून एकच इमेज तयार करून घ्यायची आहे. आधार कार्डच्या दोनही बाजू एकाच वेळी एकाच इमेजमध्ये तयार करून अपलोड करायचे आहेत. रेशन कार्डची देखील पहिलं पान आणि शेवटचं पान यांचा एकत्रित फोटो अपलोड करायचा आहे. पॅन कार्ड असेल तर त्याचा सुद्धा फ्रंट साईड आणि बॅक साईड एकत्र करून घ्यायची आहे. आता आपण जाणून घेऊयात हमीपत्राविषयी. हमीपत्र सर्वांना वेगवेगळं नाही. हमीपत्राचा फॉर्मॅट हा एकच असून तो खालील लिंकवरून डाउनलोड करून घ्यावा. डाउनलोड केलेल्या हमीपत्राची प्रिंट काढा आणि त्यावरती सही करून आपला फोटो टाकून तो ॲपमधील ऑप्शनवरती जाऊन अपलोड करा. त्यामुळे हमीपत्राची काळजी करू नका, ते अत्यंत सोपं आहे. हमीपत्राचा फॉर्मॅट खालील लिंकवरून डाउनलोड करून घ्यावा. ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांचे स्वयंघोषणापत्र असेल तरी ते चालते. डॉक्युमेंटच्या फोटोचे किंवा इमेजेसचे सपोर्टेड फॉर्मॅट्स अपलोड करावे लागतात, म्हणजेच JPG, PNG, PDF. जर डॉक्युमेंट सपोर्टेड फॉर्मॅटमध्ये नसतील तर image not supported on this device असा एरर येऊ शकतो. म्हणून इमेजची साईज आणि फॉर्मॅट सपोर्टेड पाहिजे. रेड क्रॉस आला नाही याचा अर्थ आपलं डॉक्युमेंट ओके आहे. आता समजून घेऊया कागदपत्र यशस्वीपणे अपलोड झालेत की नाही हे कसे करणार. तर अपलोड झालेले प्रत्येक कागदपत्रासमोर इमेजची साईज आली असेल, ती दिसली की समजायचं की आपले कागदपत्र यशस्वीपणे अपलोड झालेले आहेत. यामध्ये जर इमेज दिसत नसेल म्हणजेच कागदपत्राचा फोटो दिसत नसेल, थंबनेल दिसत नसेल, फक्त त्याची साईज दिसत असेल तर समजून घ्यावे आपल्या डॉक्युमेंटमध्ये काहीतरी इश्यू आहे. त्यामुळे ते डॉक्युमेंट पुन्हा एकदा अपलोड करून घ्यायचे. काही लोकांचे फॉर्म्स पेंडिंग स्टेटसमध्ये दिसत आहेत, काळजी करू नका, आपल्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन चालू आहे आणि व्हेरिफिकेशन झाल्यावर आपोआपच स्टेटस बदलेल आणि फॉर्म सबमिट झाल्याचे दिसेल. त्यामुळे काळजी करू नका, आपला अर्ज आपोआप सबमिट होईल. त्यामुळे असे डॉक्युमेंट द्या ज्यावर एकच नाव, एकच जन्मतारीख आणि एकच ॲड्रेस असेल. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक हवे, रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक हवे. मोबाईल नंबर आधार कार्डशी आणि बँकशी लिंक नसेल तर चालेल, परंतु आधार कार्ड हे बँकेशी लिंक असायलाच हवे.
आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक कसे करायचे किंवा रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक कसे करायचे याचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बँक पासबुकवर फोटो असला काय आणि नसला काय त्याने काहीही फरक पडत नाही. फक्त अकाउंट नंबर आणि IFSC code हा मात्र बरोबर असणं गरजेचं आहे. बँक डिटेल चुकली तर पैसे दुसऱ्याच्या खात्यात जातील याची काळजी घ्यावी म्हणून बँक पासबुक पाहिजे असं बंधनकारक नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण ॲड्रेस प्रूफ म्हणून बँकेचे पासबुक वापरत असाल आणि बँक खात्याचे स्टेटमेंट ॲड्रेस प्रूफ म्हणून वापरत असाल तर पासबुकची आवश्यकता आहे, अन्यथा पासबुकची आवश्यकता नाही. आपण जो अकाउंट नंबर देणार आहोत त्या बँकेत आपलं खातं पाहिजे आणि त्या खात्याला आधार कार्ड लिंक पाहिजे. रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचे नसेल तर काही पर्याय आहेत का? 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड नसेल तर दुसरे कोणतेही कागदपत्र जे 15 वर्षापूर्वीचे असेल ते द्या. फक्त हे सिद्ध झालं पाहिजे की आपण 15 वर्षापासून महाराष्ट्राचे रहिवासी आहात. म्हणून 15 वर्षापूर्वीच्या रेशन कार्डच्या ऐवजी मतदान कार्ड, शाळेचा दाखला, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्माचा दाखला आणि इतर कागदपत्र देखील चालतील. उत्पन्नाचा दाखला नसेल तर काय करायचं? पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी स्वयंघोषित घोषणापत्र सुद्धा चालते. म्हणजेच आपल्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल, रेशन कार्ड नसेल तर आपण स्वयंघोषित घोषणापत्र देऊन आपले उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचे देखील नमूद करू शकतो. रहिवासी दाखल्यासाठी 15 वर्षापूर्वीची अट आहे का? उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 15 वर्षापूर्वीची अट नाही. माहेरचे नाव आणि सासरचे नाव यांच्यात जर फरक असेल तर काय करावे लागेल? विवाहित महिलांची दोन नावे असतात, सासरचं नाव आणि माहेरचं नाव. जास्तीत जास्त महिलांनी आपल्या कागदपत्रात नावात बदल करून घेतलेला नसतो किंवा ते दोन्हीही नावे आपल्या कागदपत्रांमध्ये वापरत असतात. अशा वेळी विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे खूप कामाचे प्रमाणपत्र आहे. माहेरचे नाव आणि सासरचे नाव यात फरक आहे. हा फरक आधार कार्डवर असेल तरी सुद्धा आधार कार्ड चालते. कारण लक्षात घ्या, बऱ्याच महिलांच्या नावात बदल आहे परंतु त्यांचे आधार क्रमांक मात्र एकच आहे. त्यामुळे लक्षात घ्या की आधार कार्डावरील नंबर कधीही बदलत नाही, तो युनिक असतो. नावातील बदल ग्राह्य आहे, आधार क्रमांक मात्र एकच हवा. वेबसाईट किंवा पोर्टलवरून सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी लवकरच एक नवीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. फॉर्म पेंडिंग दाखवत आहे. जर फॉर्म आपला पेंडिंग दाखवत असेल आणि आपला फॉर्म पूर्ण भरलेला असेल तर काही वेळानंतर आपोआपच सर्व काही ठीक होईल. ही आपली जबाबदारी नाही. याचा अर्थ फॉर्मचे व्हेरिफिकेशन प्रोसेस चालू आहे, त्यात काही वेळ आपण वाट पाहणं एवढंच आपल्या हातात आहे.
रेशन कार्डच्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला जोडला तर चालतो का? होय, चालतो. रेशन कार्डचे दोन प्रकार वापर होतो. एक म्हणजे उत्पन्नाचा दाखला म्हणून आणि दुसरे 15 वर्षापूर्वीच्या अधिवासाचा दाखला म्हणून. दोनही पर्यायांना पिवळे व केशरी रेशन कार्ड सादर करता येतात. रेशन कार्डच्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला जोडला तरी चालतो का? होय, चालतो. रेशन कार्डचे दोन प्रकारे वापर केला जातो. एक म्हणजे उत्पन्नाचा दाखला म्हणून आणि दुसरा 15 वर्षापूर्वीच्या अधिवासाचा दाखला म्हणून. दोनही पर्यायांना पिवळे व केशरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. OTP आला पण टाकला नाही तर प्रिंट काढून घेतली तर? एका मोबाईलवरून कितीही फॉर्म भरता येतात, तेव्हा मोबाईल SMSद्वारे OTP verification करून घ्यावे. TCवरील जन्मतारीख व आधारवरील जन्मतारीख वेगवेगळी आहे, चालेल का? चालणार नाही. जी जन्मतारीख बरोबर असेल तीच टाका. आधार कार्डवर जन्मतारीख चुकली असेल तर ती दुरुस्त करून घ्या, कारण आधार कार्ड हे आजच्या घडीला सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. आधार कार्ड बँकशी लिंक करून DBTच्या माध्यमातून खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. माझ्या मोबाईलवरती एडिट ऑप्शन येत नाही, काय करू? प्ले स्टोअरला जाऊन आधी नारी शक्ती ॲप अपडेट करून घ्या. फक्त अंगणवाडी सेविकाच फॉर्म भरू शकतात का? नाही, तर आपणही फॉर्म भरू शकतो आणि कोणीही ज्यांच्याकडे स्मार्ट मोबाईल फोन आहे, सेतूमध्ये जाऊनही आपल्याला फॉर्म भरता येतो. तसेच महानगरपालिका, नगरपालिका इतर ठिकाणी आता अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बऱ्याच राजकीय पक्षांच्या कार्यालयातही हा फॉर्म भरून दिला जात आहे.